हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे सर्वांचे लाडके बाळदादा, मदनदादा, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे लाडके खासदार धैर्यशील भैया, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री ढोबळे सर, उपस्थित या ठिकाणी संग्रामांना दिदीसाहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार उत्तमरावजी जानकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित आपण सर्व या अकलूज परिसरातील सर्व पंचक्रोशीतील सर्वजण यांना माझा जय महाराष्ट्र. या माळशिरस तालुक्याचा इतिहास घडवण्यासाठी आणि या महाराष्ट्राचं राजकारण, जिल्ह्याचं राजकारण बदलण्यासाठी निर्णय झाला. या निर्णयाचे साक्षीदार आपण सर्वजण आहात. गेल्या 6 महिन्यामध्ये आपण प्रचंड मताने आदरणीय दादांना निवडून दिलं. या तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी, या तालुक्याचे राहिलेले काही गोष्टी राहिल्या त्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. सर्वांनी आपल्या स्तरावरचे सर्व पक्ष सर्व बाजूला सारून आज ज्याप्रमाणे एकवटलोय त्याचप्रमाणे हे आपल्याला कायमस्वरूपी टिकवून ठेवायचं आहे. मोहिते पाटील घराणा असेल आणि विरोधी गट असेल यांनी सातत्यानं संघर्ष करत असताना एक ऐतिहासिक निर्णय घेऊन ज्या ज्या अर्थी एकत्र आलेत त्या अर्थी तालुक्यातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्यासाठी, प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या पक्षाने ज्या भाजपने हौदूस घातला आहे त्याला तडीपार करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय अनेक आश्वासनं, खोटी आश्वासनं दिली जात आहेत. जाती जाती धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी भाजप सरकार आणि महायुती सरकारकडून केलं जातं आहे. मी आवर्जून या ठिकाणी बोलतो की प्रत्येक समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावरती अडकून ठेवलं आहे. मग ते मराठासाठी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांना आरक्षण देऊन म्हणून या मिंदे सरकारने अडकून ठेवलेलं आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून त्या ठिकाणी फडणवीसांनी अडकून ठेवलेलं आहे. ओबीसीला या ठिकाणी भुजबळांसारख्या अनेक नेत्यांनी भांडणं लावण्याचं काम हाकेसारखे असतील, कोणी असतील, या सर्वांनी लावलेलं आहे. आपल्याला माहीत आहे वेगवेगळ्या ज्याप्रमाणे हे आश्वासने त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक योजना, फसव्या योजना या महाराष्ट्र सरकारने चालवल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात चर्चेचं आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशमध्ये त्यांचं इलेक्शन होण्याच्या आधी 4 महिने आली आणि आज त्याची परिस्थिती काय हे जर पाहिलं तर ती लाडकी बहीण योजना 3 महिने चालली, सरकार आल्यानंतर बंद झाली. या सर्व गोष्टी आपल्या समोर समोर असताना आपण जे या तालुक्यामध्ये जे आपले विरोधी उमेदवार आहेत ते एक हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून हिनवलं जात आहे, परंतु बाळासाहेबांचे आम्ही शिलेदार, महाविकास आघाडीचे शिलेदार, या ठिकाणी जे प्रबोधनकारांनी शिकवलेलं जे हिंदुत्व आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी हे शिकवलेलं हिंदुत्व आहे, ही सामाजिक समतेचं हिंदुत्व उद्धव साहेबांनी अंगीकृतलं आहे. मग ते जे सामाजिक जे हिंदुत्व आहे, समाजाला सोबत घेऊन जाणारं हिंदुत्व आहे, जर राष्ट्रासाठी, देशासाठी, मातीसाठी झटतो, लढतो, तरी त्याचं हिंदुत्व आम्ही बाळगलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही झटतो, त्याला आम्ही हिंदुत्व म्हणतो. याच्यामध्ये जाती धर्म कोणताही पाळत नाही, एवढंच सांगणारा हा आपला माळशिरस तालुका, त्याला येणाऱ्या 20 तारखेला उत्तर देऊ आणि तुतारी या चिन्हावरती 1 नंबरच्या चिन्हावरती प्रचंड मताने बहुमत करून या ठिकाणी उत्तमराव जानकरांना निवडून देऊ. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.